panhala तालुक्यातील जाखले इथल्या पाणीपुरवठा संस्थेमध्ये लिपिकानं भ्रष्टाचार केल्याचा आरोप संस्थेच्या उपाध्यक्षांनी केलाय. मात्र असा प्रकार घडलेला नाही. संस्थेच्या व्यवहारांमध्ये काही तफावत होती, पण ती रक्कम भरून घेऊन संबंधित कर्मचाऱ्याला निलंबित केल्याचं संस्थेच्या सचिवांनी सांगितलं. panhala तालुक्यातील जाखले इथल्या जाखोबा वारणा सहकारी पाणीपुरवठा संस्थेमध्ये संस्थेचे क्लार्क बाजीराव दिनकर गवळी यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप उपाध्यक्ष बाबुराव दत्तू माने आणि सहकाऱ्यांनी केलाय. panhala तालुक्यातील जाखले इथल्या जाखोबा वारणा सहकारी पाणीपुरवठा संस्थेचं नवीन संचालक मंडळ स्थापन झाल्यानंतर संस्थेचे उपाध्यक्ष बाबुराव दत्तू माने आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी संस्थेच्या कारभाराबद्दल चौकशी करण्यास सुरुवात केली. त्यावेळेला नवीन संचालक मंडळ अस्तित्वात येण्यापूर्वी संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी पाणीपट्टी वसुलीच्या रकमेमध्ये गैरव्यवहार केल्याचं आढळलंय. संस्थेकडील दोन हजार पंधरा सालचं बिल बुक वापरून काही सभासदांना यावर्षी पावत्या दिलेल्या आहेत आणि त्या पावत्यांची रक्कम कर्मचाऱ्यांनी परस्पर हडप केली आहे. त्याचबरोबर संस्थेकडे स्क्रॅपमध्ये असलेल्या सिमेंटच्या पाईप विकलेल्या रकमेमध्येही तफावत आढळत आहे. या सर्व प्रकाराचा विचार केला असता हा भ्रष्टाचार लाखो रुपयांचा असल्याचा आरोप संस्थेचे उपाध्यक्ष बाबुराव माने यांनी केलाय. त्यानुसार त्यांनी सहकारी संस्था उपजिल्हा निबंधक यांच्याकडे तक्रार केली आहे.
जाखोबा सहकारी पाणी पुरवठा मर्यादित जाखले या संस्थेचा आम्ही रेकॉर्ड पाहताना आमच्या लक्षात आलं की या संस्थेमध्ये काही प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि आम्ही रेकॉर्ड पाहताना लक्षात आलं की आमच्या लक्षात आलं की कमीत कमी दहा ते बारा लाखाच्या वरती काही ह्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे आणि हे भ्रष्टाचार शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. हे जे पैसे त्यांनी घेतलेत ते प्रत्यक्ष जमा करावेत, संस्थेत जमा करावेत आणि त्याच्यावरती ज्यांनी दिनकर, अ, तो बाजीराव दिनकर गवळी यांना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना शिक्षा व्हावी हीच आमची अपेक्षा आहे.
दरम्यान संस्थेच्या आर्थिक तपासणीमध्ये संस्थेचे कर्मचारी बाजीराव दिनकर गवळी यांच्याकडील आर्थिक व्यवहारांमध्ये एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांची तफावत आढळून आली होती. ती रक्कम गवळी यांच्याकडून भरून घेतली आहे आणि त्यांना कामावरून बडतर्फ केल्याचं संस्थेचे सचिव रघुनाथ थोरात यांनी सांगितलं.
संस्थेच्या कर्मचाऱ्यांना जी तपासणी आम्ही केली त्यात तपा आम्हाला एक लाख अठ्ठावीस हजार तफावत गावली, ती त्याच्याकडनं आम्ही वसूल करून भरणा के डी सी बँकेत भरणा करून घेतली.